नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विनोद गणेशकर बावडा यांच्या आपण फ्लावरच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि गेली जवळजवळ 3 ते 4 वर्ष ते आपले वृंदावनची खतं वेगवेगळ्या पिकांसाठी वापरतात, ऊसाला वापरतायत, फ्लावरला वापरतायत. तर आपण त्यांना विचारू, आता लागणीला त्यांनी मला वाटतं 30 गुंठ्याला एक DAP, एक सिंगल सुपर आपली वृंदावनची खतं 3 ते 4 बॅगा वापरलेत, बरोबर?
हां, 4 बॅगा
म्हणजे आधी सरी पाडतानाच ह्याला पेरलेले बेसल डोस ह्याला पेरलेले आहेत.
पेरलेले बेसल डोस करून.
तर तुम्ही काय सांगाल की वृंदावनची खतं जी तुम्ही वापरताय, मला वाटतं 60-70% वृंदावन खतं आणि 30-1% रासायनिक खतं तर कमी वापरताय आणि त्याच्याबरोबर वृंदावनची 60-70% खतं, वृंदावन फॉस असेल, वृंदावन पोटॅश असेल किंवा NPK booster असेल, बट्टी स्पेशल.
तीस रासायनिक, आपण रासायनिक कमीच वापरतो. हां, वृंदावनचेच. हो, सगळे सगळे. NPK बुस्टरचं तर एक नंबर रिपोर्ट आहे ते.
बरं, मग तुम्हाला आता जवळजवळ तुम्ही 3 वर्ष वापरताय, तर तुम्हाला कसा रिपोर्ट आला आहे फ्लावरला पण आणि ऊसाला पण?
एक नंबर रिपोर्ट आहे ते वृंदावन खताचे सगळेच टोटल म्हणजे.
बरं, मला वाटतं आपण ऊसासाठी जे वापरलं होतं तिथं चुनखड जमीन होती पूर्ण, म्हणजे त्या जवळजवळ मी लहानपणापासून बघतोय त्या क्षेत्रात पूर्ण पिवळा पडायचा ऊस, पण आपण वृंदावनची खतं वापरल्यानंतर तो मला वाटतं भरणीच्या वेळेस आणि लागणीच्या वेळेस वापरली तर त्याला आपल्याला कसा रिपोर्ट आला?
हो, चुनखट पिवळा पडायचा पहिला ऊस तिथं, पिवळा बसायचा ऊस. हो, 2 डोस केले. एक नंबर म्हणजे पिवळापणा जी पहिला येत होता ते आता म्हणजे टोटल 90% कवरच झालेला आहे म्हणजे वृंदावन खतामुळे.
हां, बरं. आणि त्यावेळेस मला वाटतं तो ऊस मला वाटतं 38 ते 40 कांड्यावर गेला होता, बरोबर ना?
हो, 40 कांड्या होतो ऊस. हो, एक नंबर.
म्हणजे त्याला पण तुम्हाला चांगला 90-95 टनापर्यंत उत्पादन एकरी गावलं होतं.
हो, 90 टना तिथे.
आणि फ्लावरमध्ये तुम्हाला कसा रिपोर्ट वाटतोय?
फ्लावरचं तरी बघा की आता एवढं टेम्परेचर असून सुद्धा एक नंबर. आज 20 दिवसाचा प्लॉट आहे ह्यो.
हा आपण जो बघतोय हा 20 दिवसाचा प्लॉट आहे. हा प्लॉट बघा, 20व्या दिवसात एवढी चांगली ग्रोथ, त्यांच्या म्हणण्यानुसार की आम्हाला आधी चांगलं यायचं उत्पादन, पण ही जी ग्रोथ अशी मिळती ती ग्रोथ वृंदावनच्या, ही ग्रोथ वृंदावनच्या खतामुळेच मिळते तुम्हाला, पक्क सांगू शकता तुम्ही?
आजचा 20वा दिवस आहे प्लॉट. काळोखी ही एक न हा हा 100%, 100%, 100%
म्हणजे तुम्ही वृंदावनची खतं वापरून समाधानी आहात
समाधानी. म्हणजे आपण आता 4 वर्ष झालं रासायनिकचा जवळजवळ 60-70% वापर कमीच केला आहे आपण. ते वृंदावन 60-70% वापरतो, रासायनिक किती 30-35%च.
आणि वृंदावनची खतं वापरता. बरं बरं बरं. तुम्हाला फ्लावरला पण मागच्या वेळेस चांगलं उत्पादन आलं होतं, त्यावेळेस पण वृंदावनची खतं वापरली होती
हा, एक नंबर उत्पन्न. काळोखी ही कायम म्हणजे झाडांची ताकद कायम राहते झाडाची.
आणि आत्ता पण वृंदावनचीच खतं वापरले. तर हा आपण प्लॉट बघू शकता पाठीमागं 30 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्याच्यात 20 दिवसात एवढी चांगली अप्रतिम वाढ आपल्याला मिळालेली आहे.
हा बघा ना, हे आत्ता 20वा दिवस आहे आजच्या प्लॉटला. टेम्परेचर किती आहे, एवढ्या टेम्परेचरला प्लॉट.
आणि एवढं मला वाटतं आज 20 एप्रिल तारीख आहे, 20 एप्रिल तारीख आहे, 1 तारखेला लागण केली, 1 एप्रिलला.
हो, आजची 20. हो, 1 तारखेची लागण आहे.
एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा प्लॉट हा चांगला आहे. चालतं, धन्यवाद आपल्याला मुलाखत दिल्याबद्दल.